बघा बघा मित्रांनो, Vasudev Namdev Lambe Patil, मुक्काम सहारा पोस्ट राजीराव, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा, भारत आणि हल्ली मुक्काम मेहकर. मला दोन मुली आहेत आणि मी मागचा व्हिडिओ टाकला टाकला तुम्हाला पंचायत समितीचा उद्धट वागणूक अठरा नऊ दोन हजार चोवीस. महाराष्ट्र सरकारनं जे जी आर काढले डाटा ऑपरेटरचे शहरी आणि ग्रामीण भागामध्ये, त्या संदर्भामध्ये मी आज दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस या तारखेला एक व्हिडिओ टाकू राहिलो. विवेक मात्रे सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस अशा संदर्भामध्ये व्हिडिओ टाकू राहिलो. मित्रांनो बघा, आम्ही तहसीलमध्ये गेलो, आम्हाला उद्धट वागणूक मिळाली, अर्ज केला आणि आम्हाला महाराष्ट्र सरकारनं या जनतेला काही सांगितलं नाही की ह्या जागा या तारखेपासून निघू राहिल्या आणि या तारखेपर्यंत शेवट होऊन राहिला. या महाराष्ट्र सरकारनं जे ठाणे जिल्ह्यातले जे पंचायत समितीचे नगरपालिकेचे मेन शिव असतात त्यांनी जिल्हा लेवलला पंचायत समितीला लगेच आदेश दिले आणि ताबडतोब फॉर्म घेऊन या आणि त्या जागा भरून टाकल्या. आणि नंतर जनतेला माहित पडलं की डाटा ऑपरेटरच्या जागा निघालेल्या. मग यांच्या जे जवळचे लोक आहेत, पैशावाले लोक आहेत, यांनी ते भरून टाकले आणि सर्वसाधारण जनता, गोरगरीब जनता नोकरीचा फॉर्म घेऊन अर्ज घेऊन जाते, त्यावेळेस हे लोक उद्धट वागणूक देतात आणि लोकांना सांगतात जागा निघाल्या, संपल्या पण जागा भरल्या पण गेल्या. आणि म्हणून या जागेची शहानिशा होण्यात यावी. या ज्या डाटा ऑपरेटरच्या जागा महाराष्ट्र राज्यामध्ये भरलेल्या आहेत या जागा कॅन्सल करण्यात यावा, हा जी आर कॅन्सल करण्यात यावा. तर आचारसंहिता लागू राहिली, आचारसंहितेच्या नंतर सरकारमध्ये बदलच उघडला, तुम्हाला काही आवश्यकता नाही काढायची. म्हणून माझी मुलगी काळूबाई वस्तू मुंबई या मुलीची अर्ज देण्यासाठी आम्ही पंचायत समितीला गेलो आणि नंतर त्यांनी आम्हाला उद्धट वागणूक देऊन काढून दिलं. अशा प्रकारे एकनाथ सन्माननीय शिंदे साहेब राज्याचे प्रमुख आहात तुम्ही आणि तुम्ही सांगितलेलं विधानसभेमध्ये माझा एक जरी आमदार पडला तर मी दरेमध्ये शेती करायला जाईल, राजकारणामधून संन्यास घेईल. आणि म्हणून तुम्ही एक मराठ्याचे.